करण्यासाठी मी उभा आहे. तर आजचं हे जे वणवे सरांचं सेवानिवृत्तीचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिन गोड व्हावा, या उक्तीप्रमाणे खरोखरच आज वणवे सरांचा हा सेवापूर्ती जो गौरव आहे तो खरोखरच गोड झालेला आहे. आयुष्यभरामध्ये जे त्यांनी कार्य केलं या कार्याची पावती त्यांना आज खरोखरच या ठिकाणी मिळालेली आहे आणि याचं निसर्गाने सुद्धा या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. निसर्गाला सुद्धा खूप आनंद झालेला आहे की यापुढचं त्यांचं उर्वरित जे आयुष्य आहे त्यांनी सुख समाधानी आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे हा शेवट नाहीये, तर ती एक नव्या यशाची सुरुवात असते. तर आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सर्वांची नावं घेण्यापेक्षा सर्व उपस्थित मंच या ठिकाणी या मंचाचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या बावठाणा केंद्रातील सर्व घटक शाळेचे मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे सहशिक्षक, सहशिक्षिका, बंधू भगिनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. गावातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले. आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांनीच वेळात वेळ काढून आजच्या या सुवर्णमय क्षणासाठी त्यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या शाळेतील चिमुकले सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी मी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की या ठिकाणी सुरुची भोजनाचा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.